नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti P Y Q सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जागा आली त्या ठिकाणी आज पाहणार आहोत. तुम्ही सात डिसेंबर रात्री दहा पर्यंत या ठिकाणी वेळ आणि तारखेसह विथ प्रूफ आपण या ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला मैदान चाचणी कधी होणार आहे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला <coughs> विथ प्रूफ या ठिकाणी काय अंदाजे थोड्या या ठिकाणी गोष्टी असणार आहेत की या ठिकाणी मैदान चाचणी कधी होईल काय ठिकाणी संदर्भात आपण पाहणार आहोत लक्षात घ्या. तर पहिल्या लेक्चरला या ठिकाणी सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी आपण पहिलं सर्वात कमी जागेच्या ठिकाणी ते सुद्धा आपण या ठिकाणी लेक्चर टाकलो लक्षात घ्या. तर या ठिकाणी काय विद्यार्थी आहेत की लक्षात घ्या, या ठिकाणी फक्त काय करतात लेक्चर पाहतात लक्षात घ्या, आणि काही अजून सुद्धा काय करतात या ठिकाणी सबस्क्राईब करत नाही लक्षात घ्या. या ठिकाणी एवढी आपण खरी आणि ऑथेंटिक माहिती देतो लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर असं नाही की तुमच्या ठिकाणी कोटी दोन कोटीच्या ठिकाणी काय लॉस होणार आहे का शेअर मार्केट राहतं तुमच्या ठिकाणी लॉस होणार आहे तुमच्या ठिकाणी का तोटा तुम्हाला होणार नाही की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर या ठिकाणी. तर एवढी एवढं आपण खरी आणि ऑथेंटिक माहिती देतो आपण, त्यामुळे या ठिकाणी एवढंच नाही, या ठिकाणी बऱ्याच पैकी अजून अजून चॅनलला सुद्धा या ठिकाणी दुसरं महत्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण नवीन सिरीज एक सुरू केलेला महाराष्ट्राचा भूगोल जे काय असेल तुमचं सराव प्रश्न सुद्धा या ठिकाणी स्थान विस्तार या ठिकाणी जे काही एमपीएससी मधील अत्यंत महत्वाचं बुक आहे त्याच्यामधील ॲज it is copy होणारं बुक आहे लक्षात घ्या. तुम्ही सराव प्रश्न संच पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं. अशा प्रकारचे अजून सुद्धा आपण या ठिकाणी भूगोलचे सर्व चॅप्टरवरती या ठिकाणी अत्यंत महत्वाचे प्रश्न संच आपण घेणार आहोत. तर दुसऱ्या बा ठिकाणी जॉग्राफीचं माइंड मॅप सिरीज तुम्ही अभ्यास कसा करायचा हे सुद्धा या ठिकाणी आपण सांगितलं लक्षात घ्या. चार पाच मार्कात तुम्हाला पोलीस भरती येते. पर्याय कट पद्धत म्हणजे एमपीएससी मधील ट्रिक आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी घेतले. नकाशे वाचन कसं करायचं आणि माहित नसलेले उत्तर सुद्धा तुम्ही कशा प्रकारे काढले पाहिजेत, काहीच माहित नसलं तरी सुद्धा कमी अभ्यास असताना उत्तर कसे काढा हे सुद्धा आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. नंतर चालू घडामोडी सराव प्रश्न सुद्धा अत्यंत महत्वाचे आपण या ठिकाणी चॅनल ऍड केलेले ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल आपल्या सपोर्ट करून या ठिकाणी काय सबस्क्राईब करून या सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा का चॅनल आपलं नवीन लक्षात घ्या आणि खरी आणि ऑथेंटिक माहिती देतो. तुम्ही सबस्क्राईब केलं म्हणजे या ठिकाणी काय तुमचा जास्त लॉस होणार नाही लक्षात घ्या या ठिकाणी. नेक्स्ट बाय ठिकाणी पेपर सेट कसा होईल आणि कोणत्या जिल्ह्याचे एस पी कसे असतात ते सुद्धा आपण या ठिकाणी या लेक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जे तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन या ठिकाणी हे लेक्चर सुद्धा या ठिकाणी बघू शकता लक्षात घ्या. नंतर अर्ज या ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शन त्या संदर्भात आपण त्या ठिकाणी केलेलंच आहे. बाय ठिकाणी सर्वात महत्वाचा आजच्या टॉपिक म्हणजे या ठिकाणी ग्राउंड लवकर होणार लक्षात घ्या. या ठिकाणी ग्राउंड तुमच्या ठिकाणी लवकर लवकरच होणार आहे, पण या ठिकाणी सर्वात कमी जिल्हे किंवा सर्वात जास्त जिल्हे असणार आहे या ठिकाणी आणि कुठल्या जिल्ह्याचे ग्राउंड लवकर होईल हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वात महत्वाचं ग्राउंड कधी होईल लक्षात घ्या ठिकाणी, कारण या जे आपण जिल्हे पाहणार आहोत सर्वात जास्त जागेचे जिल्हे आहेत लक्षात, सर्वात जास्त जागा असणारे जिल्हे असल्यामुळे इथे फॉर्म सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात आलेले तुम्हाला या ठिकाणी लास्टला आपण शेवटी बघायच्या ठिकाणी घेऊ. त्यामुळे या ठिकाणी फॉर्म जास्त आल्यामुळे या ठिकाणी प्रशासन सुद्धा या ठिकाणी जास्त प्रमाणात लागतं, सर्वात महत्वाची गोष्ट. आणि नियोजन प्लॅनिंग जे काय आहे ते सुद्धा करण्यासाठी या ठिकाणी काय जास्त कालावधी लागतो, कारण तुमचा टाइमपास होणे म्हणून थोडं फास्ट आपण घेतो लक्षात घ्या, तर वेळेत सुद्धा या ठिकाणी भान ठेवलं पाहिजे. या ठिकाणी सध्या निवडणुकीच चालू आहे लक्षात, कारण एकवीस डिसेंबरला रिझल्ट सुद्धा नगरपालिकेचे आहेत, त्याला इलेक्शन ड्युटीला या ठिकाणी पोलीस प्रशासन गुंतलेले आहेत, त्यामुळे इलेक्शन ड्युटीला एकवीस डिसेंबर पर्यंत या ठिकाणी बिझी असणार आहेत. नंतर तुमचं झेडपीचे इलेक्शन सुद्धा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे लक्षात घ्या, चौदा जानेवारीपर्यंत असं त्यांच्या ठिकाणी काय आताच मध्ये न्यूजला आलं ते सुद्धा, त्यामुळे सुद्धा या ठिकाणी काय अजून त्यांचे काही जिल्ह्याचे अजून नगरपालिके सुद्धा काही ठिकाणी काय राहिलेत की इलेक्शन व्हायचे राहिलेत लक्षात, काही कोर्टाच्या निकालामुळे या ठिकाणी काय पुढे ढकलले, त्यामुळे सुद्धा अजून या ठिकाणी बिझी राहू शकतात पोलीस प्रशासन. त्यामुळे अर्ज भरल्यानंतर सुद्धा या ठिकाणी तुमचे फॉर्म चेक होणार आहेत लक्षात घ्या. अजून त्यामुळे कुठले कोणाचे डबल आहेत, कोणाची चूक बाद, यासाठी सुद्धा अजून थोडा कालावधी लागणार आहे, सॉर्टिंग होणार आहे, कोणाचे बाद होणार आहेत अर्ज काय अशा प्रकारे होणार आहे. नंतर ग्राउंड होण्यास सुद्धा या ठिकाणी थोडा वेळ लागेल लक्षात घ्या, अशी शक्यता आहे. त्यामुळे अर्ज चेक करणे, बाद होणे, निवडणूक प्रशासन आणि ग्राउंड तयार होण्याचा वेळ असे बऱ्याच वेळामध्ये तुमचे ग्राउंड सुद्धा या ठिकाणी उशिरा होऊ शकतं, कारण जागा सुद्धा यांच्या जास्त आहेत लक्षात घ्या. म्हणजे या सर्व गोष्टीचा अंदाज बघता या ठिकाणी जानेवारी फेब्रुवारीच्या मध्ये कधी पण या ठिकाणी तुमचं ग्राउंड होईल लक्षात घ्या. पण हॉल तिकीट जनरेट होताच तुमच्या हळूहळू ग्राउंड एक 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 जिल्ह्याचे सुरू या ठिकाणी होतील लक्षात घ्या, जास्त वेळ जाणार नाही. सर्वात महत्त्वाचं तर मुंबई पुण्याच्या ठिकाणी ग्राउंड सर्वात शेवटी होईल लक्षात घ्या. करण्याचे त्याचबरोबर अजून याच्यामध्ये काय सर्वात जास्त जागा आहेत लक्षात घ्या. मुंबईनंतर सर्वात जास्त जर इतिहासामध्ये बघायला गेलं तर पुण्याला या ठिकाणी सर्वात जास्त जागा आहेत. त्यामुळे या ठिकाणी कोणतं येतील तुमचं <clears throat> Mumbai Pune सर्वात शेवटी होतील लक्षात घ्या. त्यामुळे सर्वात जास्त फॉर्म असल्यामुळे नियोजन प्रशासनासाठी या ठिकाणी वेळ लागतो लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचे एक मध्ये एक न्यूज जास्त प्रसिद्ध झाली, पण नागरिक काय ते नागपूरच्या ठिकाणी काय झालं ते नागपूर मीटिंग मधली पंचवीस जानेवारीला हॉल तिकीट येतील, फेब्रुवारी पाच फेब्रुवारी पासून ग्राउंड सुरू होईल. कुठे भरली माहिती विचारू नका, नागपूर मीटिंग मध्ये ठरले आहे आज, असे ग्राउंडचे रेडी फोटो घाबरू नका. म्हणजे जे काय ग्राउंडचे आता सध्या जे फोटो येतात किंवा व्हिडिओ येतात त्या ठिकाणी ते घाबरू नका म्हणून सांगतात. म्हणजे पोलीस डिपार्टमेंट खेळ असतात लक्षात घ्या, खेळ चालू असतात. नोव्हेंबर नोव्हेंबरला त्यासाठी ग्राउंड रेडी करतात, फोटो व्हायरल करून ग्राउंड लवकर होणार असे मुलांना मनामध्ये काही ठिकाणी भीती निर्माण झाली. त्यामुळे शंभर टक्के माहिती खरी या ठिकाणी अफवावर विश्वास ठेवू नका असं त्या ठिकाणी मॅसेज बऱ्याच ठिकाणी फिरत होत लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी बघा कुठल्या जिल्ह्याला या ठिकाणी जागा आली आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी police constable S R P F बघू शकता तुम्ही. Police constable S R P F या ठिकाणी काय तुमचे दिले वरणगाव, वरणगाव युनिट वीस या ठिकाणी बघा किती आले सत्याहत्तर हजार नऊशे पासष्ट एवढे अर्ज संख्या आले. किती सत्याहत्तर हजार नऊशे पासष्ट एवढे अर्ज संख्या आले आणि काय सहासष्ट एवढे काय तुमचं टोकन नंबर आले. किती तारीख आहे बघा या ठिकाणी डेट तारीख सभा सात वाजून चाळीस मिनिटाला किती आहेत सात वाजून चाळीस मिनिटाला किती बारा वाजून सात बारा सात म्हणजे मॅक्झिमम तुमच्या ठिकाणी शंभर दोनशे या ठिकाणी अर्ज मॅक्झिमम झाले असेल. मॅक्झिमम तुमचं अठ्याहत्तर हजारच आले असेल लक्षात घ्या. किती सांगितले त्यांनी नऊशे पासष्ट एवढे सांगितले लक्षात घ्या. नऊशे पासष्ट म्हणजे किती आले तुमचं अठ्याहत्तर हजारापर्यंत या ठिकाणी काही शंभर असे अर्ज आले असतील लक्षात घ्या. त्यानंतर जास्त एवढे व्हॅरी होणार कारण सगळ्यांनी या ठिकाणी फॉर्म नंतर लोडिंग लोड येईल, त्यामुळे काय लवकरच भरून घेतलेत का विद्यार्थी फॉर्म, त्यामुळे जास्त येणार नाही. मॅक्झिमम तुम्हाला किती अठ्याहत्तर हजार या ठिकाणी धरून चालायला लक्षात घ्या. कारण धरून चाला म्हणजे ठिकाणी बघा तुम्ही सात आठ वाजेपर्यंत एवढे होते अठ्याहत्तर हजार नऊशे पासष्ट अठ्याहत्तर हजार होते लक्षात घ्या. लेतले एकाने पन्नास शंभर या ठिकाणी म्हणजे पन्नास असं जास्त झाले झाले असतील. नेक्स्ट बघू शकता या ठिकाणी सर्व आता मुंबई कॉन्स्टेबलचा लक्षात घ्या. या ठिकाणी आपण डेट टाइम बघूयात मुंबई कॉन्स्टेबलच्या ठिकाणी. या ठिकाणी मला वाटते हे साडेआठ पर्यंत होतं लक्षात, किती होते आठ वाजा आठ पर्यंत आठ साडेआठ पर्यंत या ठिकाणी कुठं तुमचं मुंबई कॉन्स्टेबलचं होता लक्षात घ्या. ठिकाणी त्यावेळेस फॉर्म भरलेला होता. वाढ किती दोन लाख बहात्तर हजार, किती दोन लाख बहात्तर हजार सहाशे बेचाळीस एवढं कुठं आलं तुमचं संख्या मुंबई सिटीला आले लक्षात घ्या. मुंबई सिटीला कॉन्स्टेबलच्या ठिकाणी आहेत लक्षात दोन लाख बहात्तर हजार जवळपास किती आले दोन लाख त्र्याहत्तर हजार मॅक्झिमम एखादा हजार वाढला असेल लक्षात घ्या. अशा प्रकारे संख्या या ठिकाणी वाढलं असेल तुमचं.
नेक्स्ट बघू शकता या ठिकाणी पुणे सिटी कसं आले पुणे सिटी ड्रायव्हरचा पुणे सिटी ड्रायव्हरला सीपी सिटी झाले बघा किती चाळीस हजार एकशे पंच्याण्णव एवढं काय तुमचं अर्ज संख्या आलेत आणि शेहेचाळीस हजार एवढं काय ठिकाणी आले तुमचं टोकन नंबर आलेले आहेत लक्षात घ्या. कधीपर्यंत अर्ज होता तारीख सुद्धा बघा ठिकाणी तुम्ही बस सहा वाजून दहा मिनिटं किती सहा वाजून दहा मिनिटं बारा सात दोन हजार पंचवीसला बाया ठिकाणी बारा वाजून बारा सातला ठिकाणी सहा वाजपर्यंत या ठिकाणी अर्ज संख्या होती लक्षात घ्या. मॅक्झिमम या ठिकाणी थोडंसं ठिकाणी व्हॅरी झाला असेल लक्षात घ्या. नंतर म्हणजे चाळीस हजार एकशे पंच्याण्णव म्हणजे चाळीस हजार दोनशे पर्यंत या ठिकाणी किंवा तीनशे पर्यंत अर्ज संख्या या ठिकाणी गेले असेल लक्षात घ्या. याच्यावर जाणार नाही, दोन तीन तास शिल्लक राहिले नंतरची बघा. नेक्स्ट बघा ठिकाणी प्रिसिजन कॉन्स्टेबल नाशिकचं बघू शकता ठिकाणी नाशिक कारागृह या ठिकाणी किती आहेत बघा त्रेचाळीस हजार सहाशे आठशे अडुसष्ट किती त्रेचाळीस हजार आठशे अडुसष्ट नाशिक कारागृह त्रेचाळीस हजार आठशे अडुसष्ट ठिकाणी टोकन नंबर अठ्ठावन्न हजार एकतीस आहे. तुम्ही टाइम सुद्धा बघू शकता या ठिकाणी किती पाच वाजून छत्तीस मिनिटं पाच वाजून छत्तीस मिनिटं बारा सातला या ठिकाणी या टायमिंग लक्षात घ्या. नंतर बघू शकता या ठिकाणी Pune S R P F या ठिकाणी बघू शकता Pune S R P F गट क्रमांक एकचं बघू शकता किती एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न एवढा संख्या आली एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न टोकन नंबर ते दोन्ही सेमच आहेत. टाइम सुद्धा बघू शकता या ठिकाणी पाच वाजून पंधरा मिनिटं बारा सात दोन हजार पंचवीसला पाच वाजून पंधरा मिनिटं एवढं टायमिंग आहे लक्षात घ्या या ठिकाणी पाच वाजून पंधरा मिनिटं एवढं टायमिंग. नेक्स्ट या ठिकाणी सीपी नवी मुंबई काल या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची कमेंट केली की सीपी नवी मुंबई या ठिकाणी किती आले बा सीपी नवी मुंबई ड्रायव्हरला या ठिकाणी बघू शकता तुम्ही तीस हजार तीनशे पंचवीस एवढे अर्ज संख्या आलेली आणि छत्तीस हजार एकशे एकोणचाळीस एवढं काय तुमचं आले टोकन नंबर या ठिकाणी आले. हे मुलांचे अर्ज आहेत लक्षात घ्या. कोणाचे आहेत? मुलांचे अर्ज आहेत या ठिकाणी लक्षात घ्या तुम्ही. याचा टाइम सुद्धा बघू शकता कधी आलेत पाहिजे पाच वाजून चार मिनिटाला किती पाच वाजून चार मिनिटे पीएम बारा सात दोन हजार पंचवीस एवढे काय अर्ज संख्या आलेली आहे. नेक्स्ट बघू शकता मुंबई मुंबई कारागृह मुंबई कारागृह सुद्धा बघू शकता किती आले नव्वद हजार सातशे एक्क्याऐंशी आले किती नव्वद हजार सातशे एक्क्याऐंशी एवढं अर्ज संख्या आली लक्षात घ्या. आणि बघ किती आले एक लाख एकोणीस हजार एवढं तुमचा टोकन नंबर आहे म्हणजे बाकीचे इतर किती असतात एकोणतीस हजार पर्यंत ठिकाणी मुलींची अर्ज संख्या आहेत लक्षात घ्या. मुलींची सुद्धा अर्ज संख्या आहे त्याच्यातून मायनस करायची म्हणजे मुलींची अर्ज संख्या येते लक्षात. नेक्स्ट बघू शकता किती चार वाजून नऊ मिनिटं किती बारा सात चार वाजून नऊ मिनिटाला या ठिकाणी काही एवढी संख्या कुठं आली तुमचे मुंबई कारागृहला आले होते अर्ज संख्या. नेक्स्ट बघा पुणे सिटी पुणे सिटी बँड्समन बघू शकता या ठिकाणी किती आले पुणे सिटी बँड्समनला सहा हजार एकोणनव्वद कारण इथे सर्वात जास्त जागा होत लक्षात घ्या सात हजार सातशे एक्केचाळीस एवढं काय तुमचं टोकन नंबर आलेला आहे पुणे बँड्समन कारण ते सर्टिफिकेट कमी असल्यामुळे या ठिकाणी अर्ज संख्या सुद्धा कमी प्रमाणात येणार. तीन वाजून त्रेपन्न मिनिटं बारा सात दोन हजार पंचवीसला एवढा अर्ज संख्या ठिकाणी होते लक्षात घ्या. नेक्स्ट बघू शकता अजून तुम्ही दौंडचं बघा या ठिकाणी एस आर पी एफ पाच दौंडचं बघू शकता किती आले सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस सव्वीस हजार एकशे चाळीस टोकन आणि या ठिकाणी दोन्ही सेमच आहेत लक्षात घ्या. किती तीन वाजून अडतीस मिनिटं किती तीन वाजून अडतीस मिनिटं बारा सात दोन हजार पंचवीसला ही अर्ज संख्या आलेली आहे लक्षात घ्या.
नेक्स्ट बघू शकता कुठला तुमचा मीरा भाईंदर पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे ठिकाणी ड्रायव्हर झाले सर. ड्रायव्हर मीरा भाईंदर, मीरा भाईंदरच काय बा सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी. काय दिले? सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी या ठिकाणी टोकन नंबर आणि वीस हजार एकशे पंचवीस या ठिकाणी काय आलं तुमचं टोकन नंबर या ठिकाणी आले लक्षात घ्या. टाइम सुद्धा बघू शकता बा दोन हजार शेहेचाळीस मिनिटाला या ठिकाणी आले लक्षात घ्या. त्यामुळे जास्त व्हॅरी होणार नाहीत लक्षात याच्यामध्ये. दोन हजार शेहेचाळीस मिनिटाला या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस एवढ्या संख्या आले. जास्त विद्यार्थी नंतर मुंबई पुण्यालाच या ठिकाणी चेंज झाले लक्षात घ्या. नेक्स्ट या ठिकाणी सीपी मुंबई पोलीस कॉन्स्टेबल बा सीपी मुंबई, सीपी मुंबईच्या दुपारनंतरच होत लक्षात घ्या. कधीचा दुपारचा होता लक्षात. ते जो आपण बघितला दोन लाख बहात्तर हजार, दोन लाख बहात्तर म्हणजे तुझा जवळपास त्र्याहत्तर हजार पर्यंत होता, तो संध्याकाळचा होता लक्षात घ्या. हा दुपारपर्यंत होता बघू शकता दोन लाख अडुसष्ट, दोन लाख अडुसष्ट हजार किती आठशे तेरा एवढा होता लक्षात घ्या या ठिकाणी. एवढा टोकन नंबर होता. दुपारचा टाइम सुद्धा बघू शकता या ठिकाणी किती टाइम होता, दोन हजार पस्तीस मिनिटाला होता. दोन हजार पस्तीस मिनिटाला या ठिकाणी होता. आठ वाजेपर्यंत लगे किती झाला दोन लाख अडुसष्ट म्हणजे किती जवळजवळ पाच हजार संख्या या ठिकाणी वाढली होती लक्षात घ्या. दोन वाजता अडीच वाजल्यानंतर संध्याकाळी सा सात पर्यंत पाच हजार लोकसंख्या वाढली होती लक्षात घ्या. मग संध्याकाळी परत एक दोन हजार अजून वाढलेच असतील. जवळपास दोन लाख पंच्याहत्तर हजार धरून पावणे तीन लाख धरून चालायचे मुंबईला संख्या. नेक्स्ट बघू S R P F Daund क्रमांक बघा या ठिकाणी दौंडचं गट क्रमांक सातला एस आर पी एफ किती आले एकावन्न हजार दोनशे एक्याऐंशी. बघा बरेच या ठिकाणी भरपूर संख्या आली कारण जागेनुसार या ठिकाणी जास्त असल्यामुळे संख्या भरपूर आली. एकावन्न हजार दोनशे एक्याऐंशी टोकन नंबर ते दोन्ही सेमच आहेत. टाइम बघू शकता तुम्ही या ठिकाणी बाकी बारा वाजून अठ्ठावन्न मिनिट आले. किती बारा वाजून अठ्ठावन्न मिनिट आले या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी एवढी संख्या आली. नंतर सुद्धा याच्यात बऱ्याच या ठिकाणी वाढ झाली असेल, बावन्न त्रेपन्न त्रेपन्न हजार पर्यंत सुद्धा संख्या गेली असतील संध्याकाळची. आपल्यापाशी जेवढे अपडेट आहे तेवढे खरे अपडेट आणि ऑथेंटिक आपण देतो लक्षात घ्या. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन असेल तर ते सबस्क्राईब करून सपोर्ट करा लक्षात घ्या. आणि अशाच एवढंच नाही फक्त आपण वेगवेगळे तुम्हाला जे काही फॅसिलिटी आपले जे चॅनल आहे ते लक्षात जे अजून आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलेच आहे. पाहिजे पोलीस कॉन्स्टेबल पिंपरी चिंचवडला बघू शकता. पोलीस कॉन्स्टेबल पिंपरी चिंचवडला तेरा हजार या ठिकाणी चारशे सदतीस एवढा संख्या आली लक्षात. तेरा हजार काय मुलांचे आहेत लक्षात घ्या, मुलींचे चार हजार एवढे काय ठिकाणी फॉर्म तुम्हाला पाहायला मिळतील. Pimpri Chinchwad police constable time सुद्धा बघू शकता की बारा वाजून एकोणपन्नास मिनिटं म्हणजे एक वाजता या ठिकाणी फॉर्म आहे लक्षात. कधी एक वाजल्याचा टायमिंग आहे या ठिकाणी पिंपरी चिंचवडला. <clears throat> बघा इथे कसं फॉर्म सुद्धा या ठिकाणी बरेच कमी आलेले आहेत. नेक्स्ट बघू शकता या ठिकाणी तुम्ही कुठे आलेत पुणे प्रिसिजन पुणे कारागारचं बघू शकता या ठिकाणी किती आलेत पासष्ट हजार आले लक्षात. किती आलेत पासष्ट हजार आठशे नव्याण्णव या ठिकाणी संख्या आली, पासष्ट हजार आठशे नव्याण्णव संख्या आलेले. नंतर किती चौऱ्याण्णव हजार नऊशे चौऱ्याहत्तर एवढे काय ठिकाणी तुमचं आलेत टोकन नंबर आलेत. म्हणजे इतर तुमचे <clears throat> मुलींच्या ठिकाणी अर्ज असतील लक्षात या ठिकाणी म्हणजे तीस हजार मुलींच्या ठिकाणी पुणे कारागारला आलेत. नेक्स्ट बघू सकाळचे कधी अकरा वाजून एकावन्न मिनिटं टायमिंग बघू शकता. अकरा वाजून एकावन्न मिनिटाला या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीसचा टाइम ठिकाणी होत लक्षात. खरी आणि ऑथेंटिक माहिती लक्षात घ्या. आणि काही जण मेसेज करतात ही चुकीची माहिती आहे, कारण काय होतंय आपण खरी माहिती देतो त्यामुळे ठिकाणी काही विद्यार्थ्यांना असं वाटतंय की खरी माहिती देऊ नये आणि काहीतरी चॅनलवर अफवा पसरावे असं सुद्धा विद्यार्थ्यांचं काय असतंय. नेक्स्ट गट क्रमांक एकचं बघू शकता पुणे गट क्रमांक एकचं बघू शकता एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न किती आले टोकन नंबर आणि ते दोन्ही सेम आहे एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न एवढं काय तुम्हाला पाहायला मिळतं ठिकाणी एस आर पी पुण्याच्या ठिकाणी आहेत.
किती आहेत? पाच वाजून पंधरा मिनिटं बघू शकता. बारा सातला किती आले? पाच वाजून पंधरा मिनिटाला या ठिकाणी येत असेल. पाच वाजून पंधरा मिनिटं एवढं टायमिंग आहे संध्याकाळचं. बारा सात दोन हजार पंचवीसला एवढं या ठिकाणी असेल, लक्षात घ्या. मग जवळपास किती वीस हजार पर्यंत या ठिकाणी धरून चालायला लक्षात घ्या. एकोणीस सहाशे त्रेपन्न म्हणजे एकोणीस हजार पर्यंत, म्हणजे वीस हजार तरी जवळपास या ठिकाणी धरून चालायला लक्षात घ्या. अंदाज आपण या ठिकाणी घेतो, पण खरी माहिती आहे, लक्षात घ्या. हे टाइम पाच पर्यंत जास्त वाढणार नाहीत नंतर. सीपी नवी मुंबईच बघू शकता. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर काय काय डबल सुद्धा झाले बरं, म्हणजे आपण आधी स्क्रीनशॉट काही म्हणजे घेतले पाठवले होते, डबल डबल काही विद्यार्थी फॉर्म भरले, दुपारी काय संध्याकाळी असे भरले होते, त्यामुळे ऍड झाले. सीपी नवी मुंबईच किती होता? तीस हजार तीनशे पंचवीस आणि छत्तीस हजार आपण पहिले पाहिलेच होतं. हा कधीचा फॉर्म होता बा? हा पाच वाजून चार मिनिटाचा फॉर्म होता, हा सुद्धा पाहिला आपण पहिला. पुढे बा मुंबई कारागर, मुंबई कारागर बा किती होतं? नव्वद हजार, नव्वद हजार होतं. हे सुद्धा आपण पहिले पाहिलेलं का बाय आणि नव्वद हजार सातशे एक्क्याऐंशी आणि एक लाख एकोणीस हजार एवढ्या संख्या आपण पाहिलं होतं, लक्षात घ्या. हे कुठला आहे? चार वाजून नऊ मिनिटाच्या ठिकाणी होतं. बा एस आर पी एफ दोनचं पाच क्रमांक आपण एक दोन पाहिलंय, पाच ठिकाणी बघा पाहिलं नव्हतं. बा सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस किती आले? सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस एवढा संख्या तुम्हाला एस आर पी एफ ठिकाणी दौंडला दिसेल, लक्षात घ्या. टाइम सुद्धा बघा किती, तीन वाजून अडतीस मिनिटाला या ठिकाणी हे होतं. नंतर मीरा भाईंदरच बघू शकता या ठिकाणी तुम्ही किती आले? सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी आणि वीस हजार एकशे पंच्याऐंशी एवढे कुठं मीरा भाईंदरला आहेत, लक्षात घ्या. हे सर टाइम कधीचा तुमचं? दोन वाजून शेहेचाळीस मिनिटाचा टाइम आहे या ठिकाणी. नंतर सीपी नवी मुंबई ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल लक्षात घ्या. सीपी मुंबईच्या ठिकाणी बघा दोन लाख अडुसष्ट हजार हे आपण पाहिलेलं आहे पहिलं. नेक्स्ट बघा नागपूर कारागरचं, नागपूर कारागर बा ठिकाणी नागपूर कारागरचं आपण पाहिलं होतं बा एकावन्न हजार एकशे नऊ आले. एकावन्न हजार एकशे नऊ या ठिकाणी कुठं आले? नागपूर कारागरच्या ठिकाणी आले. काय काय डबल झाले ते बा ठिकाणी, हा महत्वाचा आहे. एकावन्न हजार एकशे नऊ या ठिकाणी तुमचा संख्या आले आणि किती आले? त्र्याहत्तर हजार, त्र्याहत्तर हजार चारशे छप्पन एवढं काय तुमचं आले टोकन नंबर आले, लक्षात घ्या. म्हणजे काही मुलींचे सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारे बा एक वाजून बत्तीस मिनिटाला किती, एक वाजून बत्तीस मिनिटाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील, लक्षात घ्या. बारा सात दोन हजार पंचवीस ला. बा एस आर पी दोन क्रमांक सात, दोन क्रमांक सातला सातला बघू शकता, हा पाहिला वाटतं एकावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी हा सुद्धा आपण पाहिलेला आहे लक्षात, बारा सात एकावन्नच्या. नेक्स्ट बा पिंपरी चिंचवड सतरा हजार तेरा हजार आला, हा सुद्धा आपण पाहिला होता. पुणे कारागरला ठीक आहे बा, हा पासष्ट हजार चौऱ्याण्णव हजार आलतं बा, पासष्ट हजार ठिकाणी आले, हा सुद्धा पाहिला होता. नंतर सीपी मध्ये हा सुद्धा पाहिलाय. आता हा महत्वाचा बघा या ठिकाणी काय काय डबल बा एस आर पी पाहिला नाही बा. एस आर पी एफ या ठिकाणी कोल्हापूरला बघू शकता गट क्रमांक सोळा या ठिकाणी किती आले? बारा हजार तीनशे चोवीस आले संख्या, बारा हजार तीनशे चोवीस एवढे काय या ठिकाणी आलेत. एस आर पी एफ या ठिकाणी कोल्हापूरला एवढी अर्ज संख्या आलेली आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी किती आले? अकरा वाजून तीस मिनिटाला सकाळी होत असेल, किती अकरा वाजून तीस मिनिटाला या ठिकाणी सकाळचं अर्ज संख्या होते, लक्षात घ्या.
नेक्स्ट बघू शकता सीपी नवी मुंबई या ठिकाणी बघा पोलीस कॉन्स्टेबल आहे लक्षात घ्या. सीपी नवी मुंबई काय विद्यार्थ्याची मागणी होती त्यांनी बघू शकता या ठिकाणी सीपी नवी मुंबई या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल किती आलेत बघा या ठिकाणी सोळा हजार आले, सोळा हजार सत्याहत्तर एवढे का आलेत बघा पोलीस कॉन्स्टेबल नवी मुंबई. कारण पेपर फार अवघड असतो म्हणून या ठिकाणी संख्या बरेच प्रमाणात कमी आली बघा. सोळा हजार सत्याहत्तर एवढे संख्या आलेत. <clears throat> बघू शकता झूम करतो, सोळा हजार सत्याहत्तर जवळपास म्हणजे किती आलेत सतरा हजार या ठिकाणी मुलांचे आणि या ठिकाणी <clears throat> बाकी तुमचे एकोणीस हजार नऊशे पासष्ट म्हणजे जवळपास वीस हजार तुमच्या ठिकाणी कसे आलेत या ठिकाणी टोटल तुमचे टोकन नंबर आले त्या ठिकाणी. टाइम सुद्धा बघू शकता तुम्ही बघा अकरा वाजून सतरा मिनिटं सकाळचे आहेत बघा, अकरा वाजून सतरा मिनिटं या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी तुम्ही टाइम सुद्धा बघू शकता. या ठिकाणी नवीन अजून काय या ठिकाणी आपण बघू पुढं. बघा, नाशिक नाशिक कारागर बघू शकता या ठिकाणी किती आले आता नवीन आहे बघा, नाशिक कारागर आपण पाहिला नव्हता. या ठिकाणी बेचाळीस हजार दोनशे अठ्ठे अठरा किती बेचाळीस हजार आठशे सोळा बेचाळीस हजार आठशे सोळा एवढे तुमच्याकडे अर्जसंख्या आलेत आणि छप्पन हजार सातशे त्रेपन्न एवढे काय तुमचं आलेत टोकन नंबर आले तसे. कधीच आहे बघा आठ वाजून छत्तीस मिनिटात होतं, कधी बारा सातला आठ वाजून छत्तीस मिनिटात सकाळचं होतं लक्षात घ्या या ठिकाणी कारागर होतं म्हणजे त्रेचाळीस चव्वेचाळीस हजार पर्यंत असं जास्तीत जास्त गेलं असेल लक्षात घ्या. बघा सर्वात महत्वाचं अजून बघू शकता या ठिकाणी नवीन माहिती अपडेट बघा या ठिकाणी अहमदनगरच्या ठिकाणी बघू शकता तुम्ही म्हणजे कुठं आलं तुमचं अहिल्यानगर बघा युनिट क्रमांक एकोणीस म्हणजे कुसडगावच्या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती आलेत वीस हजार आठशे आठ एवढ्या संख्या आलेत, वीस हजार आठशे आठ एवढं का टोकन नंबर आहे दोन्ही सेमच आहेत. तसे डेट टाइम सुद्धा या ठिकाणी बघू शकता किती आठ वाजून एकोण किती आठ वाजून नऊ मिनिटाला सकाळी सुद्धा आठ वाजून नऊ मिनिटं बारा सात दोन हजार पंचवीस ला सकाळ सेम टाइम या ठिकाणी होतो लक्षात घ्या फॉर्म भरला. दुसरं बघू शकता पोलीस कॉन्स्टेबल सीपी मुंबईचं सकाळच भरला होता, सकाळी भरला होता दोन लाख चौसष्ट हजार होता लक्षात घ्या. सकाळी दोन लाख चौसष्ट म्हणजे संध्याकाळपर्यंत पंच्याहत्तर हजार म्हणजे जवळपास दहा हजारापर्यंत या ठिकाणी फॉर्म संख्या वाढली दिवसभरात बघा किती दोन लाख चौसष्ट हजार एवढे पोलीस कॉन्स्टेबल सीपी मुंबईला कधी टाइम बघा या ठिकाणी बघू शकता दिवसभरात किती सात वाजून शेहेचाळीस मिनिटाला टायमिंग होता, सात वाजून शेहेचाळीस मिनिटं टाइम होता दिवसभरात म्हणजे किती झाले दहा हजार जवळपास या ठिकाणी संख्या वाढली तशा भरमसाठ अशा संख्या. मग बाकी जिल्ह्याला जे गेले नाहीत मुले पण मुंबईला भरपूर आरक्षण गेले आहेत मुंबई पुण्याला. पोलीस कॉन्स्टेबल बघत होता सीपी पुणे सिटीला बघू शकता या ठिकाणी सर्वात कमी आरक्षण गेले कारण काही कास्टला ठिकाणी जागाच नव्हत्या. सातशे सत्तावीस ला या ठिकाणी आरक्षण आलेत आणि किती आले तीन हजार सहाशे चोवीस तीन हजार सहाशे चोवीस टोकन नंबर आले असते. काही विद्यार्थ्यांनी बरेच नंतर फॉर्म कॅन्सल सुद्धा केलेले आहेत अशा प्रकारे झाले. नेक्स्ट बघू शकता किती आले सहा वाजून पंधरा मिनिट कधी होतं बारा सहाला होतं लक्षात बारा सहा सहा वाजून पंधरा मिनिटाला या ठिकाणी सीपी कुठं होतं पुणे सिटीला म्हणजे सोलापूर सिटीला या ठिकाणी संख्या होती लक्षात. नेक्स्ट पुणे कारागरला पुणे कारागरच बघू शकता या ठिकाणी कधी होतं नव्वद हजार किती आले अठ्ठावीस हजार अठ्ठावीस हजार सहाशे सदतीस म्हणजे मुलींचे आहेत लक्षात अठ्ठावीस हजार सहाशे मुलींचे लक्षात या ठिकाणी अठ्ठावीस हजार सहाशे सदतीस आणि किती आले नव्वद त्र्याण्णव हजार एकोणऐंशी म्हणजे काय चौऱ्याण्णव हजार जवळपास एवढे पुणे कारागरला या ठिकाणी आलते लक्षात घ्या. या ठिकाणी किती आले बघा या ठिकाणी सहा बारा सहा बाराला संध्याकाळी आलते लक्षात घ्या. किती आले <clears throat> संध्याकाळी तुम्हाला या ठिकाणी दिसतील रात्री या ठिकाणी आलते लक्षात घ्या फॉर्म.
नेक्स्ट पाट्या सीपी मुंबई रेल्वेज बघू शकता. Police constable C P Mumbai railways किती आले? चोवीस हजार च्या पाचशे एकोणचाळीस आलेत आणि एकतीस हजार नऊशे अकरा एकतीस हजार नऊशे अकरा एवढं टोकन नंबर तुम्हाला कुठं आले? सीपी मुंबई रेल्वेसाठी आले लक्षात, पोलीस कॉन्स्टेबलसाठी सीपी मुंबई रेल्वेच आहेत लक्षात घ्या, रेल्वेसाठी आले. टायमिंग बघू शकता या ठिकाणी बारा सहा सात वाजून अडतीस मिनिटाला होतं लक्षात घ्या. त्या संध्याकाळी किती होतं? बारा म्हणजे आठ वाजता, जवळपास आठ वाजले असे ठिकाणी सहा बारा सहाला या ठिकाणी हा अर्ज संख्या होती. नेक्स्ट बघा मीरा भाईंदर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी बघा, तुला कॉन्स्टेबल पाहिलं तर पुन्हा एकदा ड्रायव्हरचा लक्षात घ्या. मीरा भाईंदर कुठं पंधरा हजार आठशे एकोणीस एवढं अर्ज संख्या आले आणि एकोणीस हजार तुमचं काय टोकन नंबर आले. हा सुद्धा या ठिकाणी कितीच आहे? सात वाजून शेहेचाळीस मिनिटं म्हणजे जवळपास आठ वाजता या ठिकाणी बारा सहाचं फॉर्म होता लक्षात घ्या ठिकाणी. नेक्स्ट या ठिकाणी आपण पाहिला वरणगाव. <clears throat> Varangaon पहिलं पाहिलं चौऱ्याहत्तर हजार होत लक्षात घ्या, चौऱ्याहत्तर दिलेत म्हणजे सहा तारखेच होता. नंतर सत्याहत्तर हजारपर्यंत या ठिकाणी फॉर्म संख्या गेलते बा, आपण अठ्याहत्तर हजारपर्यंत गेलते ते सुद्धा आपण पाहिले. वरणगावचं काय दुसरं युनिटचं चौऱ्याहत्तर हजार होते ते आपण पाहिलेच. नंतर रायगड बघा नवीन आले या ठिकाणी बघा, सर्वात महत्वाचं अपडेट अजून एक नवीन पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं बघा, ड्रायव्हर कुठं रायगडचा आहे लक्षात घ्या. किती आले? पाचशे त्रेपन्न एवढं अर्ज संख्या आलेत आणि तीन हजार पाचशे पंधरा एवढे ठिकाणी काय आले तुमचं <coughs> कुठं आले? रायगडला या ठिकाणी आलेले आहेत लक्षात घ्या. अर्ज संख्येवरून ओळखायचे मुलांचे आहेत का मुलांचे. किती आले? आठ वाजून बत्तीस मिनिट ठिकाणी बारा साल आले लक्षात घ्या. किती आले ठिकाणी असल्या लहान जिल्ह्याच्या ठिकाणी जास्त फॉर्म व्हॅरी होत नसतात लक्षात घ्या. किती आले? साडेआठ वाजता ठिकाणी किती आले? सहा तारखेला आले लक्षात घ्या रात्री. एस पी रायगडचं होतं लक्षात घ्या. नेक्स्ट या ठिकाणी बघा सीपी सोलापूर सिटीज या ठिकाणी किती आले? दोनशे त्रेचाळीस एवढं अर्ज संख्या आलेत म्हणजे तेराशे तीन एवढ्या का ठिकाणी अर्ज संख्या पाहायला तुम्हाला मिळते लक्षात घ्या. कधीचा टाइम बघू शकता तुम्ही आठ वाजून एक्केचाळीस मिनिटं, आठ वाजून एक्केचाळीस मिनिटं बारा सहाला होता लक्षात घ्या. जवळपास नऊ वाजता या ठिकाणी फॉर्म होता. सोलापूर सिटी बँड्समनचं बघू शकता, नवीन माहिती या ठिकाणी बघा बँड्समनच्या ठिकाणी दोनशे त्रेचाळीस, आता जे पाहिलं ते बँड्समनचं होतं लक्षात घ्या. दोनशे त्रेचाळीस एवढं काय ठिकाणी अर्ज संख्या कुठं बँड्समनला आलेली सोलापूर सिटी बँड्समन किती आले? दोनशे त्रेचाळीस, हे तुमचं बँड्समनच होता लक्षात घ्या. दोनशे त्रेचाळीस आणि किती आहेत? तेराशे तीन बँड्समनला सोलापूर सिटीला आले. पुढे मुंबई प्रिसिजनच्या ठिकाणी होतं बा पोलीस कारागर इथे अठ्ठ्याऐंशी हजार होता, अठ्ठ्याऐंशी हजार एक लाख सोळा मग त्र्याण्णव हजारापर्यंत जवळपास ते नंतर गेलं लक्षात घ्या सात तारखेला. पाय इथं नवीन माहिती बघू शकता या ठिकाणी <clears throat> police bands म्हणलं या ठिकाणी बघा, काल एक जणांनी विचारलं होतं एस पी गोंदिया, एस पी गोंदियाला किती आले बघा पंधराशे पंधरा ठिकाणी बघा. काय आपल्याकडे काल जे काही जिल्हे सुटले होते लक्षात ते सुद्धा आपण आज ऍड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे लक्षात घ्या. सर्वात महत्वाचं म्हणजे कुठे आले पंधराशे पंधरा या ठिकाणी एकोणीसशे अडतीस या ठिकाणी एवढा संख्या कुठे आली एस पी गोंदिया या ठिकाणी आले लक्षात. आणि कमी जिल्हे सुद्धा या ठिकाणी काय राहिले होते आपण घेतले कव्हर केलेला आहे लक्षात घ्या. बा सर्वात महत्वाचं या ठिकाणी बघा अजून एक दुसरं सर्वात महत्वाचं सात डिसेंबर रात्रीपर्यंत या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात सर्व कॉन्स्टेबल, सर्व एस आर पी एफ, सर्व कारागर आणि या ठिकाणी सर्व बँड्समनच्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरीज वाईज म्हणजे या ठिकाणी कसं असेल तुमच्या ठिकाणी घटक वाईज घटक वाईज तुम्हाला या ठिकाणी काय अर्ज संख्या या ठिकाणी लवकरच सुद्धा ते चॅनल आपण लेक्चर टाकणार आहोत, लक्षात घ्या या ठिकाणी. त्यामुळे चॅनल कोणी नवीन असेल तर या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून सपोर्ट करा, लक्षात घ्या. आपण करंटचे लेक्चर, जी के लेक्चर, इतर सर्व मराठीचे लेक्चर सुद्धा या ठिकाणी आपण सर्व प्रश्न संच या ठिकाणी चॅनलला काय ऍड केलेत आणि नवीन लवकर या ठिकाणी चांगल्या प्रकारे ऍड सुद्धा होतील, लक्षात घ्या. आपल्या चॅनलच्या रील्स मध्ये सुद्धा तुम्हाला एक एक मार्क या ठिकाणी फिक्स होऊन जाईल, लक्षात घ्या. तुम्ही रील्स सुद्धा बघू शकता या ठिकाणी. Thank you.